नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील देवकुरुळी येथील शेतकऱ्यांच्या कलिंगडाचे अज्ञात व्यक्तीकडून नुकसान, लाखोचे नुकसान झाल्याने शेतकरी हतबल. तुळजापूर तालुक्यातील देवकुरुळी येथील तरुण शेतकरी सचिन बंडू चव्हाण याने बाहेर काम करत करत कुटुंबाला हातभार लावावा यासाठी आपल्या शेतामध्ये हातउसने पैसे घेऊन तसेच घरातील दागिने गहाण ठेवून गट नंबर तीनशे एकतीसमध्ये एक एकरामध्ये कलिंगडाची लागवड केली. पीकही चांगले बहरले. मालासाठी व्यापाऱ्यांची मागणीही येऊ लागली. परंतु दिनांक सात फेब्रुवारी रोजी शेतकरी व घरातील मंडळी शेतातून घराकडे परतले आणि रात्री अज्ञात व्यक्तीने डाव साधत एक एकरवरील कलिंगडामध्ये लोखंडी वस्तू किंवा लाकडाच्या साहाय्याने कलिंगडाला भोके पाडली. एक एकर शेतामध्ये साधारणतः सहा हजार रोपांची लागवड केली होती. त्यातील जवळपास विक्रीला आलेल्या सर्वच कलिंगडाचे नुकसान अज्ञात व्यक्तीने केल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. जवळपास दोन लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी बोलताना सांगितले. काय म्हणतोय शेतकरी, पाहूयात.
मा- माझं नाव सचिन बंडू चव्हाण, राहणार देवकुरुळी, तालुका तुळजापूर. मी देवकुरुळीमध्ये दोन महिन्यापूर्वी कलिंगडची लागवड, वडिलांना हातभार लागावा म्हणून, मी शेतीसाठी हातभार लागावा म्हणून मी कलिंगडची लागवड केलेली होती. आज रोजी माझ्या कलिंगडमध्ये मध्ये अज्ञात व्यक्तीने कलिंगडमध्ये भरपूर प्रमाणात नुकसान केलेलं आहे. रॉडच्या सहाय्याने किंवा सळईच्या सहाय्याने प्रत्येक कलिंगडमध्ये होल मारत एकही कलिंगड न ठेवता प्रत्येक कलिंगडची नासधूस केलेली आहे. आणि विशेष म्हणजे माल काढणीला आलेला आहे. माल मालाचा स सौदा अं, रविवार म्हणजे उद्या मालाची विक्री होणार होती. व्यापाऱ्यांसोबत माझं बोलणं झालेलं होतं. चौदा फेब चौदा फेब्रुवारीला माझा माल हार्वेस्टिंगला जाणार होता. तर त्या अनुषंगाने त्याचा द- माझ्या शेतावर परिणाम व्हावा म्हणून अज्ञात व्यक्तीने माझ्या कलिंगडचे पूर्ण प्लॉटमध्ये माझं नुकसान केलेलं आहे.
साधारणतः किती नुकसान झाले, किती रुपयाचं?
साधारणतः माझी सहा हजार रोपं होती. सहा हजार रोपामधले कमीत कमी चार हजार, प्रत्येक चार हजार रोपाचं नुकसान केलेलं आहे. कमीत कमी दोन लाखाचा माल होता. दोन लाखापर्यंत पूर्ण माझ्या क्षेत्रातला माल होता. त्यामधला साठ ते सत्तर टक्के माल फोडलेला आहे. एवढे प्रमाणात माझे नुकसान झालेले आहे.
हात उसने दागिने गहाण ठेवून तरुण शेतकऱ्याने चांगले पीक आणले, परंतु हातातोंडाशी आलेला घास गेल्याने शेतकरी हातबल झालेला दिसून येत आहे. सदरील नुकसानीचे पंचनामे करावेत अशी मागणी शेतकरी वर्गातून होते आहे. सदरील कलिंगडाचे नुकसान करून अज्ञात व्यक्तीने काय मिळवले असा सवाल शेतकरी वर्गातून उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, देवकुरुळी.